नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Jamner येथील वाकी रस्त्यावरील जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतील सभागृहात पोलीस उपअधीक्षक श्रीमती कविता नेरकर मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक पोलीस प्रशासनातर्फे शांतता समितीची बैठक गुरुवारी 5 रोजी संपन्न झाली. त्यात सर्व समाज बांधवांनी शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करण्याचे उपस्थित वक्त्यांनी आवाहन केले. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या निमित्ताने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीला तहसीलदार नानासाहेब बागडे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी नितीन बागुल, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, तुषार पाटील, निलेश घुगे, सचिन महाजन, पोलीस निरीक्षक सागर काळे, शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर आदी मान्यवर उपस्थित होते.
जे पण गणेश मंडळाची स्थापना करतात किंवा नवरात्रीची स्थापना जे करतात त्यासाठी परवानगी घेणं खूप आवश्यक आहे. आपण काय करतो, परवानगी घेत नाही, अचानक अर्ज देतात, आमची मिरवणूक आहे, पोलिसांची तारंबळ होती आणि नियोजन बिघडून जातं. तर कृपा करून आपण सर्वांनी परवानगी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर एक दुसरा एक विषय डीजेचा विषय, डीजेचा, बरोबर आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये वयस्कर लोक असतात, जाणारे येणारे कार्यक्रम पाहायला आवडीने येत असतात. तर त्याचा आवाज जर आपण कमी ठेवला, आम्ही डीजेवाल्यांना सूचना देणारच आहे, परंतु आम्ही ज्यावेळेस डीजेवाल्यांना सूचना देतो त्यावेळेस काही लोक राहतात ज्यांना काहीतरी दांगडू करायचा असतो, त्रास द्यायचा असतो, आवाज राहून द्या एवढा तेवढा, तर ते त्या लोकांना आपण मंडळाच्या लोकांनी आवरलं पाहिजे. तर त्याचा आवाज आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी आवाजात पण नाचता येतं आणि जास्त आवाजात पण नाचता येतं, बरोबर आहे. तर अशा वेळेस कुणी म्हटलं नाही पाहिजे का आवाज का कमी करता. ही सूचना आहे सर्वांना का असं काही कोणी बोलू नका त्या परिस्थितीत. आणि मिरवणुकीचा टायमिंग जर तुम्हाला 4 वाजता निघायचा दिलेला आहे, तुम्ही 6 वाजता निघता, प्रशासनाचे लोक येऊन थांबतात, नंतर मग रात्री 11 वाजता 12 वाजता मिरवणूक संपायचा वेळ होतो, नंतर कोणीतरी म्हणतोय गाणं होऊन द्या, त्याचं झाल्यानंतर परत तिसरा उठतोय का तर परत एक गाणं होऊन द्या. तर त्याच्याकरता वेळेवर मिरवणूक काढली तर आपण साधारण 11:30-12 पर्यंत सर्वच गाणे वाजले जातात. त्याच्यामुळं ती पण गोष्टींची काळजी केली पाहिजे.
सुविधा आहे त्यामध्ये आरोग्य असेल किंवा टॉयलेटची जी काही व्यवस्था असेल तर त्याचीही स्वच्छता म्हणा किंवा आरोग्याच्या अनुषंगाने जे मोठे मंडळ आहे तर त्या ठिकाणी आरोग्याचीही स्वतंत्र टीम आपण त्या ठिकाणी उपस्थित ठेवणार आहोत, जेणेकरून इमर्जन्सीमध्ये जर काही अडचण जर त्यामध्ये आली, आरोग्याची समस्या जर एखाद्या गणेश भक्ताच्या बाबतीत असेल किंवा मिरवणुकीमध्ये जर कोणाला काही आरोग्याची समस्या जर उद्भवली तर त्याचं निराकरणही जागेवर त्याचवेळी त्या ठिकाणी करता येणार आहे.
आता कालच्या बैठकीमध्ये अजून एक मुद्दा त्यामध्ये निश्चित झालेला होता की ज्यावेळी आपण मिरवणुका ज्यावेळी आपण काढणार आहात तर मिरवणुकीसाठी आपण जी वाहनं निश्चित करणार आहात तर त्या वाहनांची परवानगी आपल्याला RTO विभागामार्फत घ्यायची आहे. म्हणजे विना परवानगी असलेलं किंवा नादुरुस्त असलेलं कोणतंही वाहन आपल्याकडून वापरलं जाणार नाही याची एक काळजी आपल्याला त्यामध्ये घ्यायची आहे.
आताच मी म्हणजे काय होतं की आपण शांतता कमिटीला आलेलो आहे, परंतु मी शांतता ज्या गणेशोत्सवाच्या शांतता कमिटीला येण्यापूर्वीच जो आपला ॲक्च्युअल विसर्जन मार्ग आहे तिथं मी आणि माझी टीम जाऊन आलेलो आहे. तिथं जे काही रस्त्यावर जे काही खड्डे पडलेले छोटे मोठे खड्डे ते आपण बुजवण्याची, प्लस तिथं जे विसर्जन ॲक्च्युअल ठिकाण जे करणार हिवरखेडा रोडला इथं तिथं आमचे 14 ते 15 स्विमर्स ठेवलेले आहे. तसेच अग्निशमन सुसज्ज असं अग्निशमन दल ठेवलेलं आहे. तिथं आपण विद्युत व्यवस्था करणार आहे. तसेच तराफाच्या साहाय्याने आपण गणपती विसर्जन करण्यासाठी आमचेच माणसं राहणार, स्विमर्स माणसं. तसेच माझं सर्वांना आवाहन करण्यात येतं की जे काही आपले घरगुती गणपती असेल ते आपण 5 ते 6 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र करणार आहे. तर तिथं आपलं एक निर्माल्य कलश तसेच मूर्ती संकलन केंद्र राहणार आहे. तरी आपण मोठ्या प्रमाणावर मूर्ती संकलित करून तिथं दिलं तरी आम्ही ते शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं हे करू, विघटन करू. तसेच आपल्या जर काही सूचना असेल, सजेशन असेल तर नगर परिषदतर्फे नक्कीच सॉल्व्ह करण्याची आम्ही दक्षता घेऊ.
काळात तुम्हालाही माहिती आहे पोलिसांची संख्या कमी आहे, आम्ही होमगार्ड आम्हाला मदतीला येतात. आम्ही शक्यतो या दरम्यानच्या काळात एक गणपती एक पोलीस ही संकल्पना राबवतोय. म्हणजे अगदी स्थापनेच्या दिवसापासून ते विसर्जनापर्यंत त्या मंडळाबरोबर एक आमचा जो पोलीस अंमलदार किंवा होमगार्ड त्या मंडळाच्या याच्यानुसार तो असेल. म्हणजे काय होतं, या दरम्यानच्या काळामध्ये तुमचंही त्यांच्याशी ओळख होते, आम्हालाही कळतं तुमचे काय इश्यू आहेत, तर आम्ही ती संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. जेवढे मॅक्झिमम आम्हाला शक्य होतील आम्ही एक मंडळ किंवा दोन मंडळ असं त्यांना दत्तक देणार आहोत, त्यामुळे संपर्क राहील. या दरम्यानच्या काळात आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार करतोय. सगळे जे मंडळ आहेत तर त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आपल्याला तयार करायचा आहे. उद्देश एवढाच आहे, मग त्यात सगळ्यांना सामील करून घ्या, इतर जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना पण या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील करून घ्या. उद्देश एवढाच आहे की आज आपण बोलतोय, कदाचित या दरम्यानच्या काळात एखादी समस्या येते, काहीतरी अडचण येते, तर पटकन तुम्हाला त्या याच्यावरती त्या काय जे असेल त्याचा फोटो तुम्हाला टाकता येईल, पटकन आमच्याशी संपर्क हे होईल. दुसरा उद्देश आहे तुमच्याकडनं जी चांगली कामं होतात, बरोबर आहे, चांगली कामं, कोणीतरी रक्तदान शिबिर करतं, कोणीतरी चांगले कार्यक्रम ठेवतं, तर कृपा करून याचे फोटो पण त्या ग्रुप्सवरती तुम्ही सेंड करा. उद्देश हाच, जी चांगली कामं आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. कदाचित त्या मंडळाकडनं आदर्श घेऊन पुढच्या वर्षी दुसरं मंडळ पण जे आहे त्या चांगल्या कामांचं ते आयोजन करतील. तर ह्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्व जेवढी पण आपली मंडळं आहेत, मग ती शहरी भागातली असू दे, ग्रामीण भागातली असू दे, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप करा. आपले कर्मचारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी या व्हॉट्सअप ग्रुपवर असतील. जे मोठे मंडळ आहेत ज्यांनी देखावे वगैरे ठेवलेले आहेत अशा ठिकाणी किती मंडळ साधारणतः देखाव्याची काही आहे आपल्याला कल्पना? कुणाचे आहेत देखावे मोठे असतात जामनेरमध्ये?
नवरात्र उत्सवाला
अच्छा, ठीक आहे. जर कुणाचे असतील देखावे तर कृपा करून आक्षेपार्ह देखावे नसावेत. माझी खासदार साहेबांना पण सांगणं राहील की जेव्हा तुम्ही परवानगी देतात त्यावेळेस कुठलाही आक्षेपार्ह मजकूर एखाद्या बॅनरवरती, एखाद्या देखाव्यावरती किंवा त्या गणपती मंडळाच्या ठिकाणी एखादं जे पोस्टर लागतंय तर आक्षेपार्ह कुठलाही मजकूर नसावा. कुठलाही मजकूर हा आपल्याकडनं तपासून गेला पाहिजे. तर त्याची काळजी जरा आपण घ्यायची आहे. आणि सगळ्यांना विनंती राहील की कृपा करून असं कुठेही कुणाच्याही धार्मिक भावना दुखवणार नाही असा मजकूर किंवा असं आपलं हे नसावं, बॅनर नसावं. दुसरी गोष्ट एक मांडली गेली याच्यामध्ये जी आहे खड्ड्यांचे वगैरे, तर त्यांनी ते त्याच्या याला उत्तरं दिलेली आहेत. एक चांगलं सजेशन इथे आलं की कॉलन्यांमधनं जे हे आहे छोटे छोटे पॉन्ड्स किंवा हे असेल ते तयार करावं. तर सोपं असतं ते फार. मी आतापर्यंत जिथे जिथे पुण्यात वगैरे काम केलं.
गणपती उत्सव असेल, देवी उत्सव असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, या दोघंही उत्सवामध्ये परंपरा आहे 100 वर्षाची की कोणत्याही उत्सवामध्ये हिंदू मुस्लिमांची कुठलीही भानगड आमच्या जामनेर शहरात आजपर्यंत झालेली नाही आहे. याचं मूळ कारणच आहे की आमच्यावरती जे भाऊंचे संस्कार आहेत आणि आमची जी लोक आहेत ही उत्सव साजरा करण्यात, संस्कार वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आजचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या इथं एक नवीन गणपती या ठिकाणी बसतोय आणि मी तुम्हाला आवर्जून तुम्हाला विनंती करेल या बैठकीच्या माध्यमातून की आपल्याला त्याला व्यवस्थित परवानगी द्यावी लागणार आहे, कारण त्यांचा हेतू शुद्ध आहे. जामनेरचा चिंतामणी म्हणून एक नवीन गणपती आमच्या पाचवा रोडला बसतोय. त्याचं वैशिष्ट्यच असं आहे की ते फुलं सुद्धा घेणार नाहीत, माळा सुद्धा घेणार नाहीत, तर ते जे भाविक येणार आहेत त्यांच्याकडनं वही पेन घेणार आहे की बा तुम्ही येताना आम्हाला दक्षिणा देऊ नका, वही पेन द्या, की जे वही पेन गोरगरीब लोकांना, गरजू लोकांना जे काही देता येईल ते.
अगोदरपासून आपण ते मंडळ भुसावळ पुलावरनं असं येऊन बजरंगपुऱ्यातनं जायचे, त्यावेळेला ती एक सिस्टम होती आणि बजरंगपुऱ्यातनं आपला जो विसर्जन मार्ग होता तो टोटल असा शिरापेठ महावीर मार्ग मशिदीजवळून माडी गल्ली भोई गल्लीतून परत गांधी चौकात यायचा. जर तोच आपला जुना जर मार्ग असला तर ही समस्या येणार नाही, तोच जर केला तर.
नाही रे भाऊ, वाद होता ना. आपले जे मंडळ माळी गल्लीतून येतात ना, मग त्यांना जास्त काही नाही.
हो ना, तर तुम्ही जे मंडळ येतं ना, तुम्ही मोहन भुवनपर्यंत येताना तर तेव्हा फक्त एक बजरंगपुऱ्याचं जर मंडळ सोडलं तर दुसरं मंडळ नसतं.
नाही, लाईन राहते ना भाऊ, माळी गल्लीतून लाईन येत राहते.
प्रतीक भाऊ, तोच प्रॉब्लेम येतो. बाकीचे जर बजरंगपुरातून बाकीचे मंडळ जे होतात ते मध्ये घुसू देत नाही,
हा, ते मंडळाचे
हो.
मध्ये घुसू देत नाही मंडळ.
कोणाच होते लाईन.
तिथे बी तोच प्रॉब्लेम येत होता या
मग ते आम्हाला सगळ्यांचे मंडळ पुढे जायसाठी थांबणं पडतं.
मला अडचण अशी आहे की गणेशवाडी म्हणा किंवा दत्तवाडी यांचा रूट खालचा तो रोड आहे ना,
हा, त्यांचा आपल्या मार्ग
बाजूला रोड करा.
वरतून कसे काय ती गणेशवाडीतून असे उलटे कसे येतील?
तो बी करता येत नाही आपल्याला बंद.
उलटे नाही येता येणार ना. ते काहीतरी आपण सिस्टीम ठेवू की जो पहिले आला बा त्याला पहिले भेटले, असं काहीतरी करावं लागेल.
सांगतो आम्ही मार्केट सांगतो.
म्हणजे असं काहीतरी करू आपल्या
नाही, जुन्या मार्गापासून केलं तर आपण बरंच हे होऊ शकतो.
कारण ते असं उलटा मार्गाने नाही येणार.
करूया नियोजन. पुढचं कोण बोलतंय?
कोणी आहे का बोलणार आहे?
अरे बोलायला सांगा, बोलणारे आहे का म्हणजे काय? मागे गणेश मंडळ
मॅडम, ईद निमित्त
बोलतील ना, ते बोलू द्या ना सगळे.
ईदबद्दल काय बोलायचं तर कोणी बोला.
ईद ए मिलाद पण आलेले आहे.
तुम्हाला काही अडचण येत असेल त्याच्यात, त्याबद्दल बी बोला.
चला मार्केटिंग कोणाला?